नमस्कार मैत्रिणो, कशा आहे? छानच राहा, माझ्या छान छान व्हिडिओ पाहत जा. ना बनवायची भाजी ना बनवायचा पराठा, मग आज काय बनवायचे ह्या फ्लावरपासून, चला पाहूया. मस्त इथं मैत्रिणो मी फ्लावर घेतलेली आहे बघा, अगदीच पांढरी शुभ्र अशी ही फ्लावर आहे, अगदी कट करून घेतलेली आहे आणि ती संपूर्ण कढईत टाकून आता तिला स्वच्छ अशी धुवून घ्यायची बघा. आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्यावर पुढं तर दाखवणारच आहे तुम्हाला काय करायचं. खरंच अगदी सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ आहे आणि खूपच छान आहे. मस्तपैकी मैत्रिणींनो फ्लावर आपण धुवून घेतलेली आहे. पाहू शकता इथं मी हिरवी मिरची आणि लसूण, पण अजूनही आपल्याला काही गोष्टी त्यात घालायच्या होत्या, त्याच्यामुळं पुन्हा भांडं काढलं. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला याच्यात जिरी टाकायची पहा, कारण की जिरी टाकायची विसरली होती मैत्रिणींनो. त्याच्यानंतर टाकणार आहे ओवा, दोन्ही अर्धा अर्धा चमचे टाकून दिले. आता हे पुन्हा आपल्याला वाटून घ्यायचे बघा. हे बघा पाहू शकता अगदी छान पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. चला आता इथे एक छोटी कढई घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यात आपल्याला टाकायचे एक वाटी बेसन, अगदी मोजून मापून घेतलेलं आहे मैत्रिणींनो, याच्यात काही कमी जास्त नाही आहे. एक वाटी बेसन घेतल्यावर आपल्याला त्याच्यात टाकायचे अगदीच चवीपुरतं मीठ. हे पहा, चवीपुरतं मीठ घालून घेतलं मैत्रिणींनो. आता तुम्ही ओळखलंच असेल की रेसिपी काय बनवायची. आता जो आपण खरडा इथं वाटून घेतला आहे, ओवा, जिरं, लसूण, मिरच्या आणि तिखट तुम्हाला जसं लागेल तसं करू शकता. मग पहा आज ही रेसिपी एवढी सुंदर आहे ना, अगदी नुसती खाल्ली अगदी चटणीबरोबर दह्याबरोबर तरी खूप छान आहे ही खायला, अगदी चवदार. कारण की दरवेळेस भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं बनवायचं. चला आता पूर्ण पीठ हे मिक्स करून घेऊया आपण अगदी छान पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने हे पीठ संपूर्ण मिक्स करून घेतले. ना सोडा घालायचा ना काही घालायचं बरं का, आपल्याला बिगर सोड्याचंच बनवायचे. आज आपल्याला ह्या फ्लावरपासून अगदी छान असे पकोडे बनवायचे आहेत मैत्रिणी. मग पहा, आणि गॅस लहानच ठेवायचा पकोडे करताना, जास्त मोठा करायचा नाही, कारण की मोठा जर केला तर आपले पकोडे आतून कच्चेच राहतील. त्याच्यामुळं बारीकच गॅसवर अगदी छान असे भाजून घ्यायच्यात. आता इथं पूर्ण एक एक धरून मी सोडणार आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला सोडून द्यायच्यात पहा.
खायला बी खूप चवदार आणि सगळ्यांनाच आवडणारे असे हे फ्लावरचे पकोडे. मैत्रिणी, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे बी मला सांगा. पहा, अगदी छान असा रंग आला आहे आणि छान असे टम्म बी झालेले येते आणि खरंच खूपच छान लागतात. चवीला बी खूप अप्रतिम असे लागतात. पाहू शकता आपण जसं त्याला पलटी करीन तसे त्याचे कलर बी खूप छान होतोय. पहा, अगदी मस्त असे झालेले आहेत ते फ्राय मैत्रिणींनो. हे बघा किती सुंदर दिसतात हे पकोडे. चला मग आता मी तुम्हाला दाखवणारच आहे आपले हे पकोडे कसे झालेत, पण अजून एक घाणा मी तुम्हाला करून दाखवते, त्याच्यानंतर राहिलेले बाकीचे नंतर करून घेते बघा. चला आता पुन्हा एक घाणा आपल्याला सोडायचा आहे. पहा, अगदीच सगळ्यांना आवडेल असे हे फ्लावरचे पकोडे. मग मैत्रिणींनो, तुम्ही असे केलेत का? खरंच एकदा करून पहा, खायला बी खूप चवदार लागतात. आणि खरंच असं 4 वाजता नाश्त्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला तुम्ही करू शकता. हे पकोडे तसे खाल्ले तरी छान, पावावर खाल्ले तरी मस्त. मैत्रिणींनो, आवडले का नक्कीच सांगा. एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. मग तुम्हाला आजची माझी पकोड्याची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा तुम्ही मला सांगा. पहा काय सुंदर दिसतात. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.